Kala Darpan News.
इंगळी गावातील पूरग्रस्त कुटुंबांना मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले. मागील आठ दिवसांपूर्वी इंगळी गावातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख केशव पाटील व त्यांचा इतर आठ सहकाऱ्यांनी मिळून पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांना लवकरात लवकर सानुग्रह अनुदान योजनेचा लाभ मिळावा, तसेच पूरबाधित होऊनही ज्या कुटुंबांचे पंचनामे झाले नव्हते अशा कुटुंबांचे नाव या सानुग्रह अनुदान योजनेच्या यादीत समाविष्ट व्हावे याकरिता आमरण उपोषण करण्यात आले होते. तेव्हा सदरील उपोषणकर्त्यांची माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी भेट घेऊन ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये पूरबाधित कुटुंबांची नव्याने यादी बनवून माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यासंदर्भातील सूचना उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. उपोषण थांबवले होते. त्यास अनुसरून इंगळी ग्रामस्थांच्या वतीने पूरबाधित असणाऱ्या कुटुंबांची नव्याने यादी बनवण्यात आली. ही बनवलेली यादी प्रशासनाबरोबर माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्याकडे पूरबाधित नागरिकांच्या वतीने सुपूर्द करण्यात आली. निवेदन स्वीकारते वेळी नागरिकांशी बोलताना लवकरात लवकर माननीय जिल्हाधिकारी यांची वेळ घेऊन त्यांच्या समक्ष माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या समवेत बैठक करूया आणि पूरबाधित नागरिकांना सर्वतोपरी मदत मिळवून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व या पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून मी सदैव कटिबद्ध असेन. शिवाय पुन्हा येरे माझ्या मागल्या म्हणत पुढच्या वर्षी असे उपोषण आणि आंदोलन करण्याची वेळच इंगळी ग्रामस्थांवर येऊ नये यासाठी ठोस उपाययोजना. शिवाय यावर्षी ज्या अधिकाऱ्यांच्यामुळे नुकसानग्रस्त असणाऱ्या कुटुंबांचे पंचनामे जाणून बुजून करणाऱ्याचे टाळून नागरिकांना विनाकारण मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करणाऱ्या कामचुकार प्रशासकीय अधिकाऱ्यांचे निलंबन व्हावे याची देखील मागणी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे करणार असल्याची ग्वाही शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी दिली आहे. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख केशव पाटील, उपविभाग प्रमुख उमेश शिंदे, गणेश नाईक, अप्पासो मोरे, प्रशांत कांबळे, प्रमोद पाटील, केदार नाईक, मधुकर भातमारे, प्रकाश गाताडे, विजय शिंदे, अण्णाप्पा येळवडे, युनुस मुल्लानी, महादेव कुंभार, भाऊसाहेब सकपाळ, निवास मोरे, पिंटू ऐतवडे, सुरेश नागावे, अर्जुन भातमारे, दादू मोरे, वसत वसंत भातमारे, संजय जाधव, मारुती जाधव, बाहुबली दानोळे, आप्पासो बिरासे, मुसाबड व इतर नागरिक आणि पूरबाधित ग्रामस्थ उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.